मान, अपमान, सन्मान देणे घेणे हे आपल्या समाजातला सगळ्या ठिकाणचा एक सर्वसाधारण नियम आपण पाहतोच. पण या मान, अपमान, सन्मानाबद्दल राज्यघटना पण खास संरक्षण देते. याबद्दल काही महत्त्वाचे घटक, आर्टिकल, विषय आपल्या प्रत्येकाला माहिती पाहिजे, परीक्षेसाठी पण आणि समाजात जगताना पण. आणि या प्रत्येक आर्टिकलचा विशेष उल्लेख या ठिकाणी मी आपल्यासमोर करतोय. हे कोणते विषय आहेत, कोणते आर्टिकल आहेत, याबद्दलचा घटक आपल्याला समजला पाहिजे. प्रत्येक व्यक्ती, समाज, संस्था या सगळ्यांचा रेस्पेक्ट कॉन्स्टिट्यूशननं कसं प्रोटेक्टेड केलेलं आहे आणि आपल्या प्रत्येकाला कसं विशेष अधिकार दिलाय, मान सन्मानानं जगण्याचा, मान अपमान मेंटेन करण्याचा आणि विशिष्ट मर्यादेच्या आतच राहण्याचा हा सगळा घटक आणि विषय आपल्याला या आर्टिकलच्या माध्यमातून पाहायला मिळतो, जे या ठिकाणी विशेष इम्पॉर्टंट आहे. आणि हे आपण सहज सहज योगाने अभ्यास करण्याच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने बघू शकतो. यासाठी खास काही डोकं लढवायची गरज नाही, नाही डोकं लावायची गरज आहे. हे राज्यघटनेत आपल्याला 5 महत्वाचे विशेष विषय दिसतात. Article 21, right to life with dignity. Right to life जीविताचा अधिकार आहे, पण जीविताच्या अधिकारामध्ये जगण्याचा अधिकार आहे आणि जगण्याच्या अधिकारामध्ये प्रतिष्ठेसह जगण्याचा आहे. व्यक्ती प्रतिष्ठा, सुप्रीम कोर्टनं सांगितल्याप्रमाणे right to life with dignity, प्रतिष्ठेसह जगण्याचा अधिकार आहे आणि कोणी कुणाची प्रतिष्ठा खराब नाही करू शकत, कोणी कुणाची प्रतिष्ठा खराब करू शकत नाही, म्हणजेच कोणी कुणाचा अपमान नाही करू शकत, अवमानना करण्याचा अधिकार कुणालाही नाही. मग कोणी कुणाला मारण्याचा, धमकावण्याचा अधिकार तर नाहीच. जे करायचंय ते कायद्याने करणे आहे. दंडशिक्षा देण्या एवढे आपण न्यायाधीश नाही बनू शकत. आपण सामान्य नागरिक आहोत, आपल्याला जगण्याचा अधिकार आहे. आपला अपमान झालाय, आपल्याला कोणी धमकावलंय, बाय लॉ अपील करता येईल, बाय लॉ कारवाई करता येईल. पण आर्टिकल 21 प्रत्येक माणसाला, समाजाला, व्यक्तीला प्रतिष्ठेसह जगण्याचा अधिकार देते, असं सुप्रीम कोर्टनी या संदर्भात अनेक वेळेला निर्णय दिलेला आहे. स्पेशली केशवानंद भारती केसमध्ये असेल, गोरखनाथ केसमध्ये असेल किंवा मिनर्वा मिल्स केसमध्ये असेल, स्पेशली मेनका गांधी केसमध्ये याबद्दलचा आपल्याला उल्लेख पाहायला मिळतो. व्यक्तीची प्रतिष्ठा इम्पॉर्टंट आहे. 105, इथं 105 मध्ये सभागृहाचे विशेष अधिकार आहेत. विशेष अधिकार घटनेत नमूद आहेत. विशेष अधिकार असा उल्लेख, स्पेशल प्रिव्हिलेजेस, विशेष अधिकार. विशेष अधिकार कोणाचे आहेत? सभागृहाचे. विशेष अधिकार आहेत सभागृहाच्या समित्याचे आणि विशेष अधिकार आहेत सभागृहाच्या सदस्याचेही विशेष अधिकार आहेत. घटनेत या अंतर्गत विशेष अधिकार आहेत. आणि विशेष अधिकार याचं पालन नाही झालं तर त्याला काय म्हणतात? सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या भाषेत कंटेम्प्ट ऑफ हाऊस म्हणतात, सभागृहाचा अपमान. आपण याबद्दल अनेक वेळा मागे चर्चा केली होती. काही दिवसापूर्वी जसं जेव्हा गुवाहाटीचं प्रकरण झालं होतं तेव्हा संजय राऊत यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेबद्दल उल्लेख केला होता, हे विधानमंडळ नसून हे चोर मंडळ आहे असा उल्लेख केला होता. तेव्हा विधानसभेचे अध्यक्ष नार्वेकर यांनी त्यांना नोटीस पाठवली होती की तुम्ही सभागृहाचा अपमान केला नाही, सभागृहाचा अपमान केला नाही हे सिद्ध करा, कारण तुमच्या बोलण्यातून सभागृहाचा अपमान होतो, त्याबद्दल आम्ही तुमच्या विरुद्ध कारवाई का करू नये याबद्दलची नोटीस पाठवली होती. म्हणजे सभागृहाचा विशेष अधिकार उल्लंघित झाला, म्हणजेच सभागृहाचा अपमान झाला. विशेष अधिकारामध्ये अपमान आहे, मग विशेष अधिकार सभागृहाचा, सभागृहाच्या समित्याचा आणि सभागृहाच्या सदस्याचा असतो, हे विसरू नका. विशेष अधिकार 105 नुसार संसद आणि 194 नुसार राज्य विधिमंडळ, राज्य विधिमंडळ, विधिमंडळाच्या समित्या आणि विधिमंडळाचे सदस्य म्हणजे आमदार, हे खासदाराबद्दल हे आमदाराबद्दलचा विशेष अधिकार आहे, यामध्येच अवमाननाही समाविष्ट होते. आणि 129 नुसार अभिलेख आहे, कोर्ट ऑफ रेकॉर्ड, अभिलेख न्यायालय, कोर्ट ऑफ रेकॉर्ड, आणि हे सुद्धा अभिलेखच आहे, कोर्ट ऑफ रेकॉर्ड. हे फक्त आहे सुप्रीम कोर्टचं, हे आहे हायकोर्टचं. आणि जर यांचा अभिलेख म्हणजेच कोर्ट ऑफ रेकॉर्डचा डिसरेस्पेक्ट झाला, अपमान झाला, तर अवमाननाबद्दलचाही उल्लेख या ठिकाणी होतो. फक्त फरक काय लक्षात ठेवला आपण या माध्यमातून, हे संसद आणि हे विधिमंडळाबद्दल. पण घटनाकारांनी या माध्यमातून आपल्याला हे स्पष्ट उल्लेख केलेला आहे की या माध्यमातून त्याचं प्रोटेक्शन राहील. हे राज्यघटनेत नमूद आहे, प्रत्यक्ष घटनेत याचा उल्लेख आढळतो. कशाचा? या बद्दलचा उल्लेख आढळतो, परंतु हे राज्यघटनेत अप्रत्यक्ष येते. राज्यघटनेत अवमानना असा शब्द कुठेही नाही, पण राज्यघटनेत व्यक्तीच्या प्रतिष्ठेमध्ये माझा अपमान झाला तर माझ्या अपमानाबद्दल इथं घटनेत उल्लेख नाही. घटनेत उल्लेख एवढाच केला, व्यक्तीची प्रतिष्ठा, राईट टू डिग्निटी. पण जर कुणाची कोणी डिग्निटी खराब केली तर त्याचा अपमान झाला असं समजावं आणि त्याबद्दल त्याला सुरक्षा देण्यात यावी. असंच विशेषाधिकार विशेषाधिकार आहे, पण विशेषाधिकार मेंटेन नाही झाले म्हणजे त्याचा अपमान झाला. अपमानाबद्दल योग्य ती कारवाई, शिक्षा करण्याचा अधिकार सभागृहाला आहे. तसंच Supreme Court court of record आहे देशातल्या सर्व न्यायालयासाठी. त्याचा जर योग्य तो सन्मान झाला नाही तर 1971च्या कायद्यानुसार सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट संबंधित व्यक्ती संस्थेला आपला अपमान झाला म्हणून याविरुद्ध कारवाई करू शकतात. याप्रमाणे आपल्याला हे माहिती असावे, राज्यघटनेत 5 आर्टिकल आहेत. त्या 5 आर्टिकलमध्ये प्रतिष्ठा आहे व्यक्तीची, सभागृहाची आणि न्यायालयाची. आणि त्या प्रतिष्ठेचं संरक्षण झालं नाही तर लक्षात ठेवायचं अपमान झाला असं समजला जात असतो. शेवटी राज्यघटना सुप्रीम आहे आपल्या देशामध्ये आणि राज्यघटनेच्या पलीकडे कोणी नाही. रूल ऑफ लॉ इंडियामध्ये आहे आणि रूल ऑफ लॉची योग्य अंमलबजावणी झाली पाहिजे आणि प्रत्येक व्यक्तीला प्रतिष्ठेसह जगता आलं पाहिजे. माणूस म्हणून जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला फक्त जिवंत नाही, जगण्याचा अधिकार आहे आणि जगताना प्रतिष्ठेसह जगण्याचा अधिकार आहे. त्याचा कुठेही अपमान झाला नाही पाहिजे, जीविताला तर धक्का लागलाच नाही पाहिजे. तसंच सभागृह आपलं सर्वोच्च कायदेमंडळ आहे आणि न्यायमंडळ हे सर्वोच्च न्यायव्यवस्था आहे. याचं संरक्षण व्हावं यासाठी घटनेमध्ये त्यांच्या विशेषाधिकाराचा उल्लेख केलाय, पण त्या विशेषाधिकारामध्येच अवमाननाही येते. पण अवमानना घटनेत प्रत्यक्ष नसून अप्रत्यक्ष उल्लेखित आहे आणि हे मात्र प्रत्यक्ष उल्लेखित आहे असं लक्षात ठेवा. 5 आर्टिकल सगळे प्रतिष्ठेसह. आपल्याला सगळ्याला मान आवडतो, सन्मान आवडतो, अपमान कुणालाही नको असतो. म्हणून अपमान म्हणजेच अवमानना हे लक्षात ठेवा आणि घटनेच्या या 5 आर्टिकलद्वारे प्रत्येकाची प्रतिष्ठा कशी सुरक्षित राहील याप्रमाणे याचं संरक्षण करता येईल याबद्दलचा उल्लेख आपण आपल्या आजूबाजूला आपले आमदार, आपले खासदार, आपलं सभागृह, आपलं न्यायालय, न्यायाधीश आणि एक आपला आजूबाजूचा परिसरातील कोणताही व्यक्ती त्याच्याप्रती प्रतिष्ठेसह वागणे, आदरानं बोलणे, प्रेमाने वागणे हेच राज्यघटना आपल्याला शिकवते. कारण कुणालाही कुणाचाही अपमान करण्याचा अधिकार नाही. हल्ली लोक सहजपणे PM, CM, आमदार, खासदारांना त्यांच्या सोशल मीडियावर खाली दुनियाभरच्या शिव्या घालताना दिसतात, परंतु शिव्या देण्याचा अधिकार नाही, त्यांच्यावर टीका करण्याचा अधिकार आहे. विशिष्ट मर्यादेच्या आत राहून प्रत्येक भारतीय नागरिकाला आर्टिकल 19 नुसार freedom of speech and expression आहे, एक्सप्रेशन आहे, पण कुणाचाही अपमान करण्याचा अधिकार तीळ मात्र नाही. म्हणून सुप्रीम कॉन्स्टिट्यूशन आहे आणि कॉन्स्टिट्यूशनचा रेस्पेक्ट ही आपली जबाबदारी आहे. याप्रमाणे अपमान ना व्यक्तीचा झाला पाहिजे, ना अपमान संविधानाचा झाला पाहिजे, नाही कोणत्या संस्थेचा, नाही कोणत्या संघटनांचा. कारण ह्या सगळ्या संस्था संघटना घटनेनुसार चालतात, त्याचा आदर आणि त्याचा सन्मान होणं आवश्यक आहे. मग प्रधानमंत्री असो, मुख्यमंत्री असो, विधानसभा असो, संसद असो, न्यायव्यवस्था असो, या सगळ्या घटनात्मक संस्था आहेत. या घटनात्मक संस्थेचं संरक्षण करणं आणि त्याचा सन्मान करणं प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. पण हे संरक्षण व सन्मान करताना नागरिक म्हणून टीका करण्याचा अधिकार आहे, अपमान करण्याचा अधिकार नाही. म्हणून सन्मान करायला शिका, आणि सन्मानाच्या आत जर काही चुकलं असेल तर त्याच्यावर योग्य ती टीका करा, तर कारण तो घटनेनुसार आर्टिकल 19 मध्ये अधिकारी आहे. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.